शिवसेना सातारा जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह सातारा बजाज फायनान्स ऑफिसची केली तोडफोड, टाळे ठोकून ऑफिस केले बंद. साताऱ्यातील एका महिलेला बजाज फायनान्स कंपनीच्या जाचामुळे जीव गमवावा लागल्याच्या निषेधार्थ शिवसेना सातारा जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह साताऱ्यात बजाज फायनान्स ऑफिसची केली तोडफोड, टाळे ठोकून ऑफिस केले बंद. यावेळी बोलताना ते म्हणाले की सातारा शहरात कार्यरत असणाऱ्या बजाज फायनान्स कंपनीच्या अतिरेकी वसुलीमुळे जिल्ह्यातील एका मागासवर्गीय निष्पाप महिलेला आपला जीव गमवावा लागला. पैशाच्या ताकदीवर यांना मगरुरी आली आहे. कुणाच्याही घरात घुसायचं, दादागिरी करायची, धतंगिरी करायची हे यापुढे खपवून घेतले जाणार नाही. शिवसेना यापुढे सर्व फायनान्स कंपन्यांना इशारा देत आहे की आपल्या कुत्र्यांना आवरा, नाहीतर पिसाळलेल्या कुत्र्याचे काय हाल करतात हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. ही फायनान्स कंपन्या विरोधातली मोहीम आता शिवसेनेने हाती घेतली आहे आणि ती यापुढे अशीच चालू राहील. प्रशासनाला आमच्या विरोधात काय कारवाई करायची करू दे, आम्ही त्याला घाबरणार नाही. सर्वसामान्य निष्पाप लोकांचे जीव गेले तरी सरकारला जाग येत नसेल तर आम्हाला रस्त्यावर उतरून कायदा हातात घ्यावा लागेल, असा इशाराही यावेळी सचिन मोहिते यांनी दिला. कायदा हातात घेतल्यावर आम्हाला जे शासन होईल ते आम्ही हसत हसत मंजूर करू, असंही ते यावेळेस म्हणाले. कायदा हातात घेतल्यावर आम्हाला जे शासन होईल ते आम्ही हसत हसत मंजूर करू, असंही ते यावेळेस म्हणाले. शिवसेनेने केलेल्या आंदोलनामुळे घटनास्थळी मोठा गोंधळ निर्माण झाला होता. काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. बजाज फायनान्स कंपनीच्या कार्यालयात कामासाठी आलेल्या तरुण तरुणींना यावेळी शिवसैनिकांनी बाहेर काढले. त्यानंतर दरवाजा व इतर काही वस्तूंची तोडफोड करण्यात आली. घटनास्थळी मोठ्या संख्येने लोकांची गर्दी निर्माण झाली होती. काही काळानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन परिस्थिती नियंत्रणात आणली आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना पुढील कारवाईसाठी पोलीस स्टेशन येथून घेऊन जाण्यात आले.
घरी जाताय, बायकांना शिव्या देताय, वीस खेळ वीस खातर माणसं तरी लागा तुम्हाला लाजा वाटत नाही अजिबात. आता काय?
अशाच बातम्यांसाठी पॉलिटिक्स साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा.